T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांचे जागा वाटपाचे घोडे अडले आहे. यातच उमेदवारीवरून दावे प्रतिदावे केले जात आहेत. या लोकसभा निवडणुकीत राज्यासह देशाचे लक्ष बारामती मतदारसंघाकडे लागले. शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी परिवारांविरोधात दंड थोपटले असून निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचा पुनरुच्चार केला आहे. यातच आता प्रसंगी शिवसेनेतून बाहेर पडेन असे मोठे विधान विजय शिवतारे यांनी केले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याचा मोठ्या हालचाली सुरू आहेत. यातच शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी परिवारांविरोधात भूमिका घेतली असून गेल्या काही दिवसांपासून सातत्याने टीकेची झोड उठवताना दिसत आहे. यामुळे शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या तणाव असल्याचं बोललं जात आहे. प्रसंगी विजय शिवतारे यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई होऊ शकते अशी शक्यता असल्याची चर्चा आहे. या घडामोडींमध्ये विजय शिवतारे यांनी एक मोठे विधान केले आहे. विजय शिवतारे यांच्या भूमिकेकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले. माझे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे घनिष्ठ नाते आहे. हे दोन चार महिने त्यांना आता अडचण झालेली आहे. मला तर निवडणूक लढवायची आहे. महायुतीची सीट आपल्याला सुटत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांना अडचण आहे, म्हणून मी बाहेर पडत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतची अटॅचमेंट पंचवीस वर्षांपासूनची आहे, ती कायम असणारच आहे, असे विजय शिवतारे यांनी स्पष्ट शब्दात नमूद केले. तसेच माझ्यावर कारवाई होईल अशा शब्दात सगळीकडे होत्या, त्यामुळे पुढे काय होते ते पाहू. उगाच कपोलकल्पित गोष्टींवर उत्तर देणे योग्यच नाही, असे विजय शिवतारे म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.